नमस्कार, यावेळी आपल्यासोबत आहे राजेंद्र भाऊ चिकटे. सर, आपण काँग्रेस चे उमेदवार आहात वरोरा विधानसभा क्षेत्रातून. सर, कशा प्रकारचे आपले समीकरण आहे, काय आपली रणनीती आहे, काय व्यूहरचना आहे, काय विकासाचे कार्य आहे, त्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी वरोरा विधानसभा क्षेत्रातून काँग्रेसचा उमेदवार म्हणून मी उमेदवारी मागितलेली आहे. मी प्रतिभाताई धानोरकर यांचा खंदा समर्थक आहे आणि मी प्रतिभाताईसोबत मागील 10 वर्षापासून सोबत आहे आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून कार्य करत आहे. मी वरोरा क्षेत्रातील जो दिंदोडा प्रकल्प आहे, हा दिंदोडा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी मी झटीत प्रयत्न करीन. तसेच भद्रावती येथील निप्पॉन डेरोची जी जागा आहे तिथं एखादी नवीन प्रकल्प आणून बेरोजगार युवक आहे, या बेरोजगार युवकांना रोजगार देण्यासाठी मी प्रयत्न करेन.
हो, आपण हेही बघितलेलं आहे की लोकसभा निवडणुकीनंतर जे महायुतीला पराभवाचा सामना करावा लागला, त्यानिमित्त आपण बघतो की आपलं महाविकास आघाडी विशेषतः काँग्रेसमध्ये उत्साहाचं वातावरण संचारलेलं आहे. तर आपली कशी भावना आहे आणि कशा प्रकारचे गेम चेंजर इथे होऊ शकतो त्याबद्दल सांगा.
या चंद्रपूर लोकसभा क्षेत्रात विक्रमी मताने प्रतिभाताई धानोरकर निवडून आल्या, त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे आणि हा उत्साह विधानसभेत सुद्धा राहील आणि इथे काँग्रेसचा उमेदवार विजय होईल एवढी मला खात्री वाटते.
काँग्रेसचे आपण एक प्रबल दावेदार आहात आणि इथील जी जनता आहे, नागरिक आहे, यांची एक भावना आहे की आपण प्रचंड विक्रमी मताधिक्याने निवडून आलं पाहिजे. त्याकरिता आपले काय आपलं उपक्रम सुरू आहे सध्या स्थितीत, त्याबद्दल सांगा.
मी बाजार समितीचा सभापती असताना वरोरा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शेतकरी बैल मृत्यू प्रकरण असो की शेतकरी आकस्मिक निधन असो, ही योजना मी राबवली. शेतकऱ्याच्या दारापर्यंत जाऊन योजना राबवल्या, त्यामुळे शेतकऱ्याप्रती, बेरोजगाराप्रती मला सहानुभूती आहे आणि या सहानुभूतीच्या भरोश्यावरच मी विधानसभेत विजयी होईल असं मला वाटतं.
काँग्रेसचे नागरिक आहेत त्यांना आपला काय एक मेसेज राहणार?
काँग्रेसचा कार्यकर्ता आणि धानोरकर परिवाराचा कट्टर समर्थक म्हणून मला जनता स्वीकारतील आणि जे दोन्ही विधानसभा क्षेत्रात, वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रात माझं जे कार्य आहे या कार्याच्या भरोश्यावर आणि कार्यकर्त्याच्या भरोश्यावर मी आमदार म्हणून विजयी होईल अशी मला खात्री आहे.